वाशिम शहरात तृतीयपंथीयांचा धुमाकूळ सुरू होता. वाशिम पोलिसांनी तोतया तृतीयपंथीयांचा भांडाफोड केली आहे. वाशिम जिल्ह्यातील तोतया तृतीयपंथीयांनी धुमाकूळ घातला असून सर्वसामान्यांना पैसे न दिल्याने अपमानित व्हावे लागत आहे. तृतीयपंथीय शासकीय कार्यालय, सार्वजनिक ठिकाणी जोरजोरात टाळ्या पिटाळून पैशाची मागणी करतात. पैसे न दिल्यास शिव्याशाप देतात. सर्वसामान्य लोक बदनामीच्या भीतीपोटी तृतीयपंथीयांना पैसे देत असल्याने काही लोकांनी तृतीयपंथीयांचा वेश परिधान करून लोकांना लुटण्याचा धंदा बनवला आहे. वाशिम जिल्ह्यात तोतया तृतीयपंथीय मोठ्या प्रमाणात लोकांकडून जबरदस्तीने पैसे मागत असल्याचे चित्र दिसत आहे.
तिथे काही लोक धुमाकूळ माजवत आहे. आम्ही स्टाफसह त्या ठिकाणी गेलो असता आम्हाला आढळून आले की दिवसा जे दिवसापाळी जे तृतीयपंथी म्हणून गावामध्ये फिरतात ते लोक आम्हाला आढळून आले. तिथे त्यांची वेशभूषा बघितली, पण त्यांनी सामान्य ड्रेस म्हणजे पुरुष पुरुषांसारखे ड्रेस प्रदान करून होते आणि दिवसा दिवस म्हणजे दिव दिवसा साडी घालून लोकांना फसवून त्यांच्याकडून पैसे मागून तृ तृतीयपंथी बनून संध्याकाळी आपण पुरुषासारखे ड्रेस परिधान करून दारू पिऊन तेथे धुमाकूळ माजवत होते असे आढळून आले. आ आम्ही व आम्ही स्टाफ त्यांच्यावर एकशे दहा प्रमाणे कारवाई केली.